Hello friends, good morning, welcome back to my vlog. तर चला, सकाळ सकाळी असं छान चहा पाणी झाल्यानंतर आज शनिवार, मिस्टरांचा उपवास असतो, त्यामुळे इकडे बनवायला घेतलेला आहे मी वरीचा भात. तर चांगली अशी वरी भाजून घेऊन आता तेल 2 चमचे इकडे कढईमध्ये टाकून त्याच्यामध्ये इकडे जिरे टाकलेले आहेत थोडे. तर उपवासा दिवशी मी वरीचा भात मिस्टरांसाठी बनवते, कधीतरी खिचडी बनवते, पण वरीचा भात बनवला तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवतो, कारण तो सगळ्यांनाच आवडतो आणि त्या दिवशी शक्यतो आम्ही सगळेच उपवास करतो, सगळ्यांना आवडतो, त्यामुळे भातासाठी फक्त उपवास करतो. तर चला, आता इकडे छान असं जिरे टाकलेले आहेत, हिरवी मिरची टाकून भाजून घेऊन जेवढा भात आहे तेवढं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला पण असा वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी खायला आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा. मला पण छान असा कधीतरी आठवड्यातून असं चेंज पण होतं खाणं आणि मला आवडतो पण. तर आता तिकडे भातासाठी जे पाणी ठेवलं होतं ना, त्याला छान अशी उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इकडे शेंगदाणे भाजून घेत आहे मी. पाण्याला तिकडे उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये असा हा भात टाकून घेऊन हलवून त्याच्यामध्ये गॅस बारीक करून ते झाकून ठेवायचं, म्हणजे भात असा छान मऊ होतो. तर शेंगदाणे भाजून घेऊन आता हे मिक्सरला त्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि ग्रेव्ही करताना आता त्याच्यामध्ये मी मिरच्या, जिरे ॲड केले होते, कोथिंबीर छान असा त्यात. आता ही ग्रेव्ही तेल चांगलं गरम झाल्यानंतर तेलामध्ये टाकून घेऊन त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून अशी पटकन ही शेंगदाण्याची आमटी तयार होते. तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही अशी शेंगदाण्याची आमटी, वरीचा भात खायला आवडतो का? मला छान आवडतो खायला गरम गरम, आमच्या घरातल्या सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये पण बनवते. तर कसा झाला इकडे शेंगदाण्याची आमटी, वरीचा भात नक्की सांगा. तर चला, आमचा हा शनिवारचा इकडे लंच आम्ही एन्जॉय करतो. तर लंच एन्जॉय केल्यानंतर स्वरा इकडे छान रेडी झालेली आहे, ती चाललेली आहे तिच्या ट्युशनच्या सेंड ऑफ पार्टीसाठी. तर मस्त अशी रेडी होऊन चाललेली आहे, मिस्टर तिला सोडायला चाललेले आहेत. तर मी आता इकडे मिस्टरांना एक सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं, तर ते सोडून येतोपर्यंत मी इकडे सगळी तयारी करून ठेवली होती आणि त्याच्यासाठी आज मी बनवणार आहे इकडे मोहब्बत का सरबत. कारण ह्या सरबतचं इकडे कोल्हापूरमध्ये एक सेंटर आहे आणि ह्या वॉटरमेलनच्या सरबतला त्यांनी मोहब्बत का सरबत नाव दिलेलं आहे. खरंच हा नावाप्रमाणे खूप छान टेस्टी असा लागतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. मीही इथे याला मोहब्बत का सरबत असंच नाव दिलेलं आहे. तर चला, याच्यासाठी लागणारं साहित्य: कलिंगडाचे मोठे काप, छोटे काप, पुदिना, सब्जा बी, आईस क्यूब, आणखीन रोज सिरप.
आणखीन दूध घ्यायचं आहे थंड करून, फ्रीजला नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलं तरी चालेल. तर इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागतं, एकदम कमी साहित्य लागतं. तर चला आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि आता ते काय करायचं, मोठे काप जे आहेत ते आता ज्युसरमध्ये घालून त्याचा ज्यूस काढून घ्यायचा. आपल्याला त्या सरबतासाठी ज्यूस लागणार आहे कलिंगडाचा. तर चला मी हा ज्युसर 2 महिन्यापूर्वी आणला होता. तर त्याचा आता छान असा उन्हाळ्यामध्ये वापर होत आहे, खूप छान प्रकारे चांगला वापर होतो आहे. सगळ्या फळांचे फ्रेश असे ज्यूस प्यायला मिळतात. तर चांगला असे युजफुल प्रोडक्ट मी घेतलेलं आहे ते. तर इकडे बघू शकता ज्यूस निघाला आहे कलिंगडाचा एक ग्लास, त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकलेले आणि हे छोटे काप करून घेतलेले होते कलिंगडाचे, तेही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे पिताना ते तोंडामध्ये आले तर खूप छान असे त्याची चव लागते आपल्याला. तर 2 चमचे छान असे छोटे कलिंगडीचे काप हे मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता हे सब्जा बी ॲड करून घ्यायचं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये सब्जा बी खाणं आपल्या शरीरासाठी खूपच आरोग्यदायी आहे, म्हणजे त्याने आपल्याला उष्णतेचा त्रास अजिबात होत नाही. त्यामुळे सब्जा बी तर खाल्लंच पाहिजे उन्हाळ्यामध्ये. तर चला इकडे आता ह्याच्यामध्ये रोज सिरप ॲड करून घ्यायचा आहे. ह्याने ह्या सरबताला खूप छान असा फ्लेवर येतो, एक नंबर फ्लेवर येतो. तर चला इकडे आता मी रोज सिरप ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. आणखीन परत हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन भरपूर असं त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता हे दूध घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असा त्याचा कलर बघू शकताय, पिंक कलर आलेला आहे त्याला. तर तयार झालेला आहे इकडे आमचा मोहब्बत का सरबत. आणि त्याच्यात मेन म्हणजे थंडगार असा आईस क्यूब टाकून घ्यायचे. तर चला मिस्टरांचा इकडे आज शनिवार उपवास असल्यामुळे पहिल्यांदा मिस्टरांसाठी मी इकडे डेलिकेट करते मोहब्बत का सरबत. तर चला ते टेस्ट बघून सांगतीलच आपल्याला कसा झालेला आहे. तर छान असा पहिल्यांदाच ट्राय केला आणि त्यांना खूप आवडला.
तर तुम्हीही अशा कडक उन्हाळ्यामध्ये ट्राय करा मोहब्बत का सरबत, एकदम मस्त छान टेस्टी असा.
तर चला मी तुम्हाला आता इकडे दुसरा सरबतची वॉटरमेलन सरबत जो आपला आपण नेहमी लिंबूचा बनवतो, कोकमचा बनवतो, पण वॉटरमेलन सरबत पण तुम्ही बनवून ट्राय करून बघा किती छान लागतो प्यायला. तर कलिंगडाच्या ज्यूसमध्ये छान असा लिंबू पिळून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सब्जा बी टाकायचा आहे. सब्जा बी भरपूर प्रमाणात टाकायचं, त्याने आपल्या शरीराला फायदाच होतो उन्हाळ्यामध्ये. तर भरपूर टाकून घेतलेलं आहे. इकडे आता छोटे छोटे हे कलिंगडाचे काप टाकून घेते.
आणखीन आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पुदिना. पुदिना मी माझ्या टेरेसवरती अवेलेबल आहेच, फ्रेश असा पुदिना त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. उन्हाळ्यामध्ये तर तो उत्तमच. आणखीन आता याच्यामध्ये चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, त्यानं असा छान चटपटीत असा होतो. आणि इकडे आता हे ब्लॅक सॉल्ट टाकून घेतलेलं आहे. आणखीन आता इकडे थोडंसं डेकोरेशन त्याला केलेलं आहे आणि अशा थंडगार अशा आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत. तर चला बघा कसा झाला आहे सरबत, छान असा बघायला तर खूपच छान दिसतोय. तर चला हाही पहिल्यांदा मी मिस्टरांनाच ट्राय करायला देईन.
This is for my sweet husband. तर चला आता ते ट्राय करून बघतील आणि कसा झाला आहे याची रिॲक्शन त्यांच्या चेहऱ्यावरूनच आपल्याला समजेल. तर हा पण छानच बनला होता.
तर शनिवारी सगळ्यांचाच उपवास झाल्यामुळे तर आज स्वयंपाकाला लवकरच तयारी केलेली आहे स्वयंपाकाची. तर इकडे आज मी बनवत आहे फ्राय भेंडी मसाला. तर भेंड्या अशा छान कोवळ्या भेंड्या उभ्या अशा मोठ्या साईजमध्ये चिरून घेऊन चांगल्या आता त्या कढईमध्ये थोड्या भाजून घेत आहे. आता तिकडे कुकर पण लावला होता मी, त्याच्यामध्ये हिरवे वाटाणे आणि भात लावला होता. इकडे भेंडी होईपर्यंत तिकडे कुकर होतो. तर चांगल्या अशा त्या थोडे डाग पडेपर्यंत अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पण त्या व्यवस्थित पटकन भाजतात आणि हे भेंडी भाजताना थोडं तेल टाकून घ्यायचं म्हणजे त्या व्यवस्थित भाजतात. तर आता भेंडी अशी चांगली भाजलेली आहे आणि आता काय करायचं, त्याच्यामध्ये परत एक चमचा तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये असा कांदा टाकायचा चिरून. तर कांदा हा मी असा मोठा चिरला होता, कारण फ्राय भेंडीमध्ये कांदा टोमॅटो मोठा चिरून टाकला तरी तो दिसायला पण छान दिसतो. तर चला इकडे आता कांदा फ्राय करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा टोमॅटो टाकलेला आहे आणि आता हे व्यवस्थित ब्राऊन कलरवर परतवून घेते. हे अशा प्रकारे भेंडी केली तर जास्त चिकट होत नाही, छान अशी मोकळी भेंडी होते, खायला पण खूप टेस्टी लागते. तर चला आता इकडे कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजल्यानंतर परत आता त्याच्यामध्ये ही भेंडी टाकून घ्यायची आहे आणि परत ती व्यवस्थित याच्यामध्ये परत परतवून घ्यायची व्यवस्थित अशी. बघू शकता आता भेंडी किती मोकळी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आता एक चमचा तिखट, थोडंसं मीठ आणि हळद टाकून परत हे परतवून घ्यायचं आहे. ह्या भेंडीला जास्त तेल लागत नाही, असे छान टेस्टी होते. तर टेस्ट येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडीशी जिरेपूड, हळदपूड, आणखीन धनेपूड टाकून घ्यायची, त्याच्यामुळे भेंडी खमंग होते, स्वादिष्ट होते. तर थोडं पाणी टाकून भेंडी फक्त आता ही वाफवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जास्त पाणी ॲड करायला लागत नाही, फक्त वाफेवरती भेंडी शिजते.
तर खायला पण टेस्टी, नक्की ट्राय करून बघा. तर इकडे झालेला आहे आमचा डिनर रेडी. भेंडी फ्राय, आंब्याचं करम, वाटाण्याची आमटी. तर ही आमटी माझ्या मिस्टरांना खूप आवडते, त्यामुळे त्यांचा उपवास असेल तर मी शक्यतो हीच बनवते, मला हे आवडते. तर इकडे भात, त्यानंतर चपाती. तर आता आमचा हा आजचा आहे व्हेज थाळी. तर इकडे मी कारलं पण फ्राय केलं होतं, बघू शकताय. चला तर इकडे आता आम्ही करतो डिनर एन्जॉय. आणखीन जेवण वगैरे मस्त झाल्यानंतर इकडे लावला होता टीव्हीवरती हॉरर मूव्ही, कारण मला हॉरर मूव्ही खूप आवडतात बघायला, कॉमेडी आणि हॉरर. तर आज म्हटलं चला हॉरर मूव्ही लावूया. तर TV खूप मोठा असल्यामुळे एकदम थिएटरमध्ये बसल्यासारखाच फील येत होता. आणि भूताची मला भीती वाटत नाही, पण इतक्या मोठ्या टीव्हीवरती असं अचानक भूत आल्यानंतर मी पण घाबरले. तर खूपच छान सॅटर्डे नाईट आम्ही अशी एन्जॉय केलेले. आणि बघू शकता आम्ही सगळेच भूतासारखे इकडे दिसत आहोत. स्वरा, मी तर केस सोडले होते, पण आदू अजिबात घाबरत होती, ती फुल भूताला बघून एन्जॉय करत होती. तर कसा वाटला आजचा माझा सॅटर्डेचा व्लॉग? नक्की चॅनेलला लाईक करा, छान छान कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.